पाहुणे घरी आले की त्यांचा पाहुणचार झालाच पाहिजे, तो सुद्धा त्यांच्या आवडीनुसार. आज पाहुणचारासाठी मी बनवल्या आहे घडीच्या बिट्ट्या. ह्या बिट्ट्या अजिबातही तेलकट झालेल्या नाहीत आणि अतिशय कुरकुरीत अशा ह्या बिट्ट्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बिट्ट्या बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठच वापरत आहे, पण हे पीठ जेव्हा आपण गिरणीवरून दळून आणतो तेव्हा हे पीठ आपल्याला थोडंसं जाडसर दळून आणायचं आहे रव्याप्रमाणे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं पीठ नसेल तर यामध्ये तुम्ही दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी रवासुद्धा वापरू शकता. आता यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून या पिठामध्ये आपण टाकलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे पीठ आपण छान असं भिजवून घेऊया. हे पीठ भिजवत असताना फार जास्त पातळ भिजवायचं नाही, यामुळे बिट्ट्यांना फार जास्त घडी दिसत नाही. जर तुम्हाला बिट्ट्यांना फार जास्त घडी दिसावी असं वाटत असेल तर हे पीठ तुम्हाला घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण रोडग्यांसाठी पीठ भिजवतो अगदी त्याच पद्धतीने इथे बिट्ट्यांसाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं पीठ आता पूर्णपणे भिजवून तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण अर्धा तास भिजवत ठेवूया. यावरती एक झाकण ठेवते आणि हे पीठ अर्धा तासानंतर मी तुम्हाला दाखवते. पूर्णपणे अर्धा तास झालेला आहे आणि आपलं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. आता हलकासं तेल घेऊन हे पीठ पुन्हा एकदा मळून घेत आहे. हाताला तुम्ही तेल किंवा तूपसुद्धा लावू शकता. आता यामधला अर्धा गोळा मी बाजूला काढून घेतलेला आहे आणि आहे त्या उंड्यापासून आपण गोल असा रोल बनवून घेऊया. रोल यासाठी बनवायचा आहे की यामुळे आपण एकसारख्या आकारामध्ये बिट्ट्या कट करणार आहोत. तयार गोळ्यापासून आपण इथे बिट्ट्या बनवणार आहोत. बघू शकता अतिशय छोटासा उंडा इथे आपण घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती बनवतो अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटत असताना फार जास्त पातळ बनवायची नाही, थोडीशी जाडसरच आपल्याला ही पोळी बनवून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही पोळी लाटून झाल्यानंतर या पोळीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. या पोळीच्या दोन्ही साईडने आपल्याला ही पोळी घडी घालून घ्यायची आहे. नंतर तेल लावून घ्यायचं आहे. नंतर पुन्हा एकदा घडी घालायची आहे. नंतर ह्या सर्व घड्या आपल्याला एका जागी जॉईन करायच्या आहे.
व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. यामुळे आपल्या बिट्ट्यांना छान अशा लेयर्स येतात. यासाठी आता इथे या गोळ्याला आपण हलकासा गोल आकार देऊन घेऊया. फार जास्त गोल आकार देत बसायचं नाही. बघू शकता अतिशय हलकासा असा गोल आकार इथे दिलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व बिट्ट्या इथे तयार करायच्या आहेत. एक दुसरी पद्धतसुद्धा बिट्ट्या बनवायची मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगोदर ज्या पद्धतीने आपण चपाती लाटली त्याच पद्धतीने चपाती लाटायची आणि नंतर त्यावरती तेल लावायचं आणि आधी दाखवलेल्या पद्धतीनेच इथे आपल्याला घडी घालून घ्यायची आहे आणि विरुद्ध दिशेने असलेली साईड आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. चारही साईड आपल्याला एका जागीच जोडून घ्यायची आहे आणि त्याला हलकासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक इडली पात्र घेतलेलं आहे आणि त्याला तेलाने ग्रीस केलेला आहे. यावरती तयार केलेली बिट्टी ठेवून घ्यायची आहे. यामुळे ही बिट्टी या इडली पात्राला चिटकत नाही आणि अलगद वेगळी होते. इडली कुकरमध्ये आपण ह्या सर्व बिट्ट्या उकळून घेणार आहोत. तीन वाटी पिठापासून आपल्या इथे नऊ बिट्ट्या तयार झालेल्या होत्या. बिट्ट्या ठेवल्यानंतर हाताने प्रेस करून घ्यायच्या आणि नंतर पंधरा मिनटं गॅसवरती छान अशा हाय फ्लेमवर उकडून घ्यायच्या. कुकरमध्ये पाणी टाकूनच उकडून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण इडल्या बनवतो अगदी पद्धत तीच आहे. आपल्या बिट्ट्यासुद्धा छान अशा उकळलेल्या आहेत. आता कुकर हा थंड झालेला आहे आणि बघू शकता यामध्ये आपण चाकू टाकून बघूया. यामुळे कळते की आपली बिट्टी पूर्णपणे उकळल्या गेली आहे की नाही. चाकू पूर्णपणे क्लीन आला आहे म्हणजे आपली बिट्टी पूर्णपणे उकळली गेली आहे. याचा हलकासा रंगसुद्धा बदललेला आहे. ह्या बिट्ट्या छान अशा दहा ते पंधरा मिनटं थंड करून घ्यायच्या आणि नंतरच कट करायच्या. एका बिट्टीपासून आपण चार बिट्ट्या बनवणार आहोत. बघू शकता किती छान अशा लेयर्स याला आलेल्या आहेत. तळण्याच्या आधीच याच्या लेयर्स वेगळ्या होत आहेत. अशाच पद्धतीने मी ह्या सर्व बिट्ट्या कट करून घेत आहे. ह्या सर्व बिट्ट्या थंड झाल्यानंतरच कट करायच्या, म्हणजे याच्या छान अशा लेयर्स पडतात. बिट्ट्या छान अशा थंड झाल्यावरच आपल्याला तळूनसुद्धा घ्यायच्या आहे. इथे तळण्यासाठी मी कढाईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्या बिट्ट्या तुम्ही तेलामध्ये किंवा तुपामध्ये सुद्धा तळू शकता, पण इथे तळण्यासाठी मी इथे तेल वापरत आहे.
तेल छान गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यावरच आपल्याला ह्या बिट्ट्या या तेलामध्ये छान अशा ब्राऊन रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. जेव्हा आपण ह्या बिट्ट्या हाय फ्लेमवरती तळून घेतो तेव्हा छान अशा खुशखुशीत बिट्ट्या तयार होतात आणि याच्या लेअरसुद्धा खूप छान पडतात. आमच्याकडे ना कधीकधी काही पाहुणे असे सुद्धा येतात की त्यांना गोडसुद्धा चालत नाही आणि नॉनव्हेज तर ते कधीच खात नाहीत. मग अशा लोकांसाठी कोणता पाहुणचार करायचा, तर अशा पद्धतीच्या बिट्ट्या, वरण, वांगे आलूची भाजी, दह्याची चटणी आणि जिरा राईस आम्ही बनवत असतो. तुम्हाला ही रेसिपी छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.